थ्री पी यशाचं मंत्र, बालवक्ता अवंती सिंगनजुडे. साकोलीत एक्सपर्ट टॉक कार्यक्रम संपन्न. पी एम श्री जिल्हा परिषद हायस्कूल साकोलीचा उपक्रम. नमस्कार, AUS Dastak YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत. साकोली येथील पी एम श्री जिल्हा परिषद हायस्कूल येथे एक्सपर्ट टाक अंतर्गत नुकताच व्याख्यानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक धर्मेंद्र कोचे, तर बालवक्ता म्हणून कुमारी अवंती सिंगनजुडे, तर प्रमुख अतिथी म्हणून उमेश सिंगनजुडे उपस्थित होते. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना बालवक्ता कुमारी अवंती सिंगनजुडे यांनी विद्यार्थ्यांना थ्री पीचं महत्त्व सांगितलं. पहिलं पी प्लॅनिंग, दुसरं पी प्रॅक्टिस आणि तिसरं पी परफॉर्मन्स. ह्या थ्री पीचा जर वापर केला तर निश्चितच त्यांना त्यांच्या जीवनामध्ये त्यांचं ध्येय गाठता येईल असं मत मांडलं. समाजसुधारक, क्रांतिकारक, देशभक्त यांची उदाहरणं देऊन त्यांच्यापुढे त्यांनी आपल्या जीवनामध्ये कशा प्रकारे आपलं ध्येय आणि यश मिळवलं त्यांचं उदाहरण देऊन त्यांना प्रोत्साहित केलं.
ठिकाणी बाल व्याख्यानकर्ता कुमारी अवंती उमेश सिंगनजुडे यांचं नियोजनबद्ध व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. त्यांचं आगमन झालेलं आहे मंचाकडे. तसेच आजच्या कार्यक्रमाला व्याख्यानकर्ता म्हणून अध्यक्ष म्हणून लाभलेले आपल्या शाळेचे मुख्याध्यापक श्री धर्मेंद्र कोचे सर, तसेच माननीय प्राध्यापक उमेश सिंगनजुडे सर यांचं सुद्धा मंचाकडे आगमन झालेलं आहे व सर्वांनी मंचावर स्थानापन्न झाले आहे. आपण पुन्हा एकदा यांचं जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. आजच्या हे व्याख्यानकर्ता यांचं स्वागत करण्यासाठी माननीय मुख्याध्यापक यांना विनंती करतो, त्यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं.
या मिशनला एस एस सी ट्वेंटी सिक्सला तुम्हाला आव्हान म्हणून स्वीकारायचं आहे. म्हणून म्हणते, आव्हान माझे तुम्हाला चालून या माझ्यावरती, धैर्याची कट्यार माझी पांजडेल तुमच्यावरती. संकटांनो सावधान, गाफील मी असणार नाही, छळून घ्या आव्हानांनो, संधी पुन्हा मिळणार नाही. कर्पुराचा देह माझा जळून पुन्हा जळणार नाही, जळणार नाही.
जर तुम्हाला जीवनात काही मोठं करायचं असेल, काही मोठं व्हायचं असेल तर तुम्हाला स्वमूल्यांकन करणं गरजेचं आहे. तुमच्यात कोणत्या उणीवा आहेत आणि कोणते गुण आहेत हे जाणून घेणं गरजेचं आहे आणि तुम्हाला ध्येय ते जाणून घेऊन तुम्हाला तुमचं ध्येय निश्चित करावं लागेल. ध्येय निश्चित झाल्यानंतर ध्येय प्राप्त करण्यासाठी तुम्हाला मनात जिद्द निर्माण करावी लागेल, अत्यंत परिश्रम करावे लागतील. कारण जर तुम्हाला यशाचं यशशिखर गाठायचं असेल तर परिश्रम, परिश्रम आणि परिश्रम केल्याशिवाय उपाय नाही. डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम म्हणतात, इंतजार करने वालों को उतना ही मिलता है जितना कोशिश करने वाले छोड़ देते हैं. म्हणून तुम्हाला थ्री पी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. फर्स्ट पी म्हणजे प्लॅनिंग, म्हणजेच नियोजन. सेकंड पी म्हणजे प्रॅक्टिस, सराव. आणि थर्ड पी म्हणजे परफेक्ट. कॉन्फिडन्स नसेल, आत्मविश्वास नसेल तर तुम्ही तुमचं ध्येय कधीच प्राप्त करू शकत नाही. कारण म्हणतात ना, confidence is the key to success. म्हणून कॉन्फिडन्स तुमच्यात असणं हे खूप गरजेचं आहे. म्हणून म्हणते, जे अशक्य वाटते ते स्वप्न मला बघायचं आहे. ज्या शत्रूचा कुणीही पराभव करू शकत नाही त्या शत्रूचा पराभव मला करायचा आहे. ज्या ठिकाणी कोणीही कोणतेही धाडसी माणसं जाण्याचा धाडस करत नाही त्या ठिकाणी जाऊन मला धावायचं आहे. जेव्हा माझे हात थकलेले आहेत, माझे पाय थकलेले आहेत, माझं संपूर्ण शरीर थकलेलं आहे, पण जर मला पुढे माझं ध्येय दिसत आहे तर मला माझ्या ध्येयाकडे एक एक पाऊल टाकायचं आहे. त्यासाठी मला कोणताही कारण देता येणार नाही आणि कुठलाही थांबा घेता येणार नाही, कारण थांबला तो संपला. म्हणजे महाराजांना अभिवादन करताना एवढंच म्हणावंसं वाटते, ध्येय गाठण्यासाठी जिद्द हवी, जिद्द येण्यासाठी स्फुरण हवं, स्फुरण चढण्यासाठी आदर्श हवा, आदर्शासाठी नेतृत्व हवं, नेतृत्वासाठी कर्तृत्व हवं, कर्तृत्वासाठी पराक्रम हवा आणि पराक्रमासाठी देशभक्ती हवी. या सर्व गोष्टी एकाच मराठी माणसाच्या नावात अनुभवायला मिळतात, ते नाव म्हणजे राजे शिवछत्रपती, राजे शिवछत्रपती. तर बोला, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
एक्सपर्ट टॉक शो या अंतर्गत व्याख्यानमालेमध्ये विद्यार्थ्यांना विविध प्रकारचे प्रश्न विचारण्यात आले. ज्या विद्यार्थ्यांनी उत्तरं दिली त्या विद्यार्थ्यांना पारितोषिक देखील देण्यात आले आणि मान्यवरांच्या हस्ते या सर्व विद्यार्थ्यांना शालेयोपयोगी वस्तू भेट म्हणून देण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून बोलताना मुख्याध्यापक धर्मेंद्र कोचे म्हणाले,
एक उदाहरण देतो आणि आपलं अध्यक्षीय भाषण संपवतो. तुम्ही पायदळ चालत आहात, तुमचा मित्र सायकलनं जात आहे, काय इथून आपल्याला तिथपर्यंतच जायचं आहे फक्त, कुठे? हायवे पर्यंत. कधी त्याच्या समोर जाल सायकलच्या समोर तुम्ही? हम्म अजून धावत धावत गेले, पण सायकलचा वेग जास्त आहे ना, पायदळच जायचं आहे, बाईकचा वापर करायचा नाहीये. हम्म कोणता शॉर्टकट आहे जीवनात? काही शॉर्टकट नाही. शॉर्टकट शोधण्याचा प्रयत्न करू नये. कधी जाऊ आपण कोण सांगू शकते? जो सांगन त्याला एक अजून बक्षीस उरलेलं आहे इथं. हा हा उभं होऊन सांगा. Very good. कोण सांगितलं? चलो उभा राहा, चल ये इकडे. मग आता अजून दुसरा कोणतं राहू शकते? हा झालं ना, याच्यातच आलं ना उत्तर. आता हळूहळू सराव करून झालं ना, प्रयत्न तर केले, आपण पोहोचलो. आता रस्त्यात जात असताना त्याला काही अडथळा आला, त्याची सायकल पंक्चर झाली, तरी आपण समोर जाऊ जाऊ ना. हे काही घटना घडत असतात, तर त्याच्यामुळे आपण त्या घटनेची वाट पाहणं गरजेचं आहे. सिग्नल आहे असं समजू आपण, सिग्नल आहे, शहरामध्ये सिग्नल राहते, सिग्नलवरही सायकल थांबते, त्या त्यावेळेस आपण समोर जाऊ शकतो. पण त्याच्यासाठी काय करणं आवश्यक आहे? Continuous efforts. आपल्याला हेच शिकणं आहे जीवनात. जर यशस्वी व्हायचं आहे तर काय केलं पाहिजे? मेहनत तर आहेच, परंतु रोज त्याचा सराव. साडेपाच किलोमीटर अंतर पोहून गेले, आता उदाहरण दिलं, एका दिवसात होणार आहे का? तुम्ही जा बरं, पायदळ नाही चालू शकत आपण, एक किलोमीटर पायदळ नाही चालू शकत. मग त्याच्यासाठी आपल्याला काय करणं गरजेचं आहे? ह्या गोष्टी शिकायच्या असतात. हे.
रिड्यूस, रिसायकल असं शिकलो ना आपण, तर ते आपल्या सायन्स मधलं आपण शिकलो. तर तसंच आयुष्यामध्ये जगत असताना आपल्याला थ्री पी यूज करायचे आहेत. काय करायचे आहेत? थ्री पी. थ्री पी मध्ये पहिला पी काय सांगितलं ताईनी आपल्याला? अरे काय सांगितलं? दुसरा पी काय सांगितलं? आणि तिसरा पी काय सांगितलं? मग हा जो मंत्र आहे आयुष्य जगण्यासाठी तो तुम्ही वापरणार आहात का? तर ही सुद्धा अगदी तुमच्यापेक्षा दोन तीन वर्षांनी मोठी असलेली मुलगी आहे आणि ती इतकं छान व्याख्यान सांगितलेलं आहे. आता जो तिने व्याख्यान सांगितलेलं आहे तर तिने तिचं वाचन प्रगाढ आहे, वाचन खूप छान केलेलं आहे तिचं आणि त्याच्यामुळे ती इथं येऊन आपल्यासोबत बोलू शकली. तुम्ही सुद्धा तिच्यासारखे छान बोलू शकता. शकता की नाही? अरे बोलू शकता की नाही? हा, तर त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल?
नुसतं प्रॅक्टिसच कराल? कशाचं वाचन कराल? कोणत्या पुस्तकांचं कराल? सगळं ऐतिहासिक. अरे यांना म्हणतात अवांतर वाचन. काय म्हणतात? तर असं अवांतर वाचन तुम्ही करा आणि तुम्ही सुद्धा तिच्यासारखे असे स्टेजवर येऊन बोलू शकता. हे आपल्याला करायचं आहे, यासाठीच तर ताईला आपण इथं आमंत्रित केलेलं आहे. तर अवंतिका ताईने आपल्याला मोलाचं आपल्याला मार्गदर्शन केलं, तिचा वेळातला वेळ इथे आपल्याला दिला, त्याबद्दल तिचा खूप खूप धन्यवाद. त्यानंतर तिला घडवणारे तिचे वडील सिंगनजुडे सर यांनी सुद्धा तिला घडवलं आणि ती इथे इथे उभी आहे. त्यांनी आपलं मोलाचं मार्गदर्शन आपल्याला सांगितलं, अमूल्य वेळ आपल्याला दिला, त्याबद्दल त्यांचा सुद्धा खूप आभार मानते. आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष यांनी सुद्धा आपला मोलाचा वेळ आपल्याला दिलेला आहे, त्याबद्दल त्यांचा सुद्धा आभार मानते. आणि तुम्ही इथं पेशन्सनी बसले आणि सगळं ऐकून घेतलं आणि ते सगळं आत्मसात करणार आहात, करणार आहात की नाही? नेक्स्ट टाइम ती आपण परत पुढच्या वर्षी तिला बोलू, तर तुम्ही सुद्धा असं बोललं पाहिजे.